श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण अशी माहिती घेणार आहोत जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास सदैव असणार आहे. तर या येणाऱ्या तेरा तारखेला असणार आहे होळी. होळी ही पौर्णिमे दिवशी येते, तर होळीच्या दिवशी असणार आहे पौर्णिमा. तर या होळीला आपल्याला अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहे जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे ती घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. होळीमध्ये आपण काय करतो, घरातील सगळ्या नको असलेल्या वस्तू यांचं दहन करतो. होळी ही का सेलिब्रेट केली जाते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण की ज्या ज्या निगेटिव्ह एनर्जी आहे त्यांचं इथे नाश झाला पाहिजे. मग जर घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह एनर्जी असेल, कोणालाही नजर लागलेली असेल तर ती आपली निघाली पाहिजे, म्हणून आपण होळी सेलिब्रेट करतो. आणि होळी ही प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने तिचं सेलिब्रेशन होतं किंवा साजरी केली जाते. तर या होळीचा उपयोग आपण कसा करू शकतो, तर या होळीला आपल्याला घरामध्ये पाच सहा वस्तू आणायच्या आहेत आणि त्यांची स्थापना करायची आहे किंवा पूजा करायची आहे. तर या वस्तू कोणत्या आहेत, खूप छोट्या छोट्या वस्तू आहेत पण त्यांचा बेनिफिट खूप मोठा आहे, त्यांच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव नांदते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला आणायचं आहे स्वास्तिक. स्वास्तिक हे पंचधातूचं असलं तरी चालेल किंवा साधं स्वास्तिक जरी तुमच्या घरी आणलं तरी चालेल, स्टिकर असेल तरी चालेल. आणि हे स्टिकर तुम्हाला सकाळी म्हणजेच पौर्णिमेला सकाळी तेरा तारखेला आपल्या दरवाजावर लावायचं आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. जर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर चांगलंच आहे, नसेल तर ते तुम्ही होळीच्या दिवशी घरी घेऊन या. श्रीयंत्राने सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव नांदते. दुसरी गोष्ट आहे कासव. कासव आणि पाणी. ज्यावेळेस तुम्ही कासवाची स्थापना घराच्या मंदिरामध्ये करता की करत करता तेव्हा ती ईशान्य दिशेला करा. कापूस हा का कासव हा नेहमी ईशान्य दिशेला आणि त्याचं तोंड मात्र उत्तर दिशेला असलं पाहिजे. आणि घराच्या देवारात जर तुम्ही कापस कासवाला ठेवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ टाका, कारण देवघरामध्ये जेव्हा का कासव ठेवतो तेव्हा त्याच्यावर तांदूळ असले पाहिजे. कासव हा खूप स्लो आणि स्थिर असतो, त्याचं आपल्या इंद्रियांवर ख खरोखर कंट्रोल असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कासवाला आपल्या घरी घेऊन या, म्हणजे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिरावेल. त्याच्यानंतर तुम्हाला घरी आणायचं एक छोटीशी गोष्ट, ती म्हणजे कवड्यांची माळ. जर जमत नसेल तर पाच कवडी तुम्ही विकत घेऊन या आणि त्यांची देवघरात स्थापना करा. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी, पौर्णिमे दिवशी घरी आणू शकता. ह्या झाल्या वस्तू. आता आपल्याला काय करायचं आहे, जे त्या दिवशी एक असा उपाय करायचा आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच बाहेर गेली पाहिजे नाहीये आणि स्वामींची कृपासुद्धा आपल्या घरामध्ये असली पाहिजे. होळी म्हणजे काय, निगेटिव्ह एनर्जीचं दहन करणे. तर या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, खूप सोपा आणि साधा उपाय मी सांगते, नक्की करा. हंड्रेड पर्सेंट याचा बेनिफिट होतो आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की याचा बेनिफिट तुम्हाला किती झाला.
तर आपल्या प्रत्येकांच्या घरी पाच रुपयाचं कॉईन असेल तर पाच रुपयाचं कॉईन तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ त्याला धुवायचं आहे आणि पाच रुपयाचं कॉईन घेतल्यानंतर तुम्हाला एक साधी वाटी घ्यायची आहे. तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर वेल अँड गुड, तांब्याची असेल तरी चालेल किंवा काही नसेल तर छोटीशी एक साधी वाटी घ्यायची आहे जी देवघरात असतेच. आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे, ते पण गाईचं. दुधाला उकळायचं नाही आहे, कच्चंच घ्यायचं आहे. तर दोन तीन चमचे कच्चं दूध त्या वाटीमध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि जर अख्खी खडीसाखर असेल तर चालेल, नसेल तर तुम्ही जी रोज साखर वापरता ती त्यात एक चिमूटभर टाका. त्याच्यानंतर जो पाच रुपयाचा कॉईन आहे तो तुम्हाला त्याच्यात ठेवायचा आहे आणि ही वाटी तेरा तारखेला संध्याकाळी तुम्हाला तुमच्या अंगणात, दारात ज्या ठिकाणी चंद्रदेवाचा उजेड प्रकाश पडणार आहे त्या ठिकाणी ही तुम्हाला वाटी ठेवायची आहे. संध्याकाळी साधारण साडेसहा नंतर चंद्रदेव आपल्याला दिसतात, त्यावेळेस ती तुम्ही तुमच्या गॅलरीत आहे कुठे जिथे तुम्हाला वाटतं की चंद्राची किरणे त्या वाटीवर येऊ शकतात त्या ठिकाणी ती वाटी ठेवा. त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण तो अर्धा एक तासाने त्याच्यावर झाकण ठेवा आणि ती वाटी तशीच त्या ठिकाणी राहून द्या. दुसऱ्या दिवशी पहाटे सूर्यदेवाच्या अगोदर म्हणजे सूर्याचा उदय होण्याच्या अगोदर पहाटे ती वाटी तुम्हाला घरात आणायची आहे. साधारण साडेसहा, सहा, पाच वाजता जेव्हा तुम्हाला जाग येईल तेव्हा ती वाटी घरात आणा. त्या वाटीत ती पाच रुपयाचं कॉईन स्वच्छ धुवून तुम्हाला देवासमोर ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे आणि नमन करायचं आहे. त्यानंतर वाटीत असलेलं दूध जर तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल तर त्या झाडाला ते दूध अर्पण करायचं आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तो पाच रुपयाचा कॉईन जो आपण देवघरात ठेवलेला आहे त्याला नमन करून त्याला प्रार्थना करायची आहे की हे प्र देवा, स्वामींना प्रार्थना करायची आहे किंवा देवाला प्रार्थना करायची आहे की बाबा माझी जी इच्छा आहे ती पूर्ण कर. ह्या पाच रुपयाच्या जो कॉईन आहे तो असाच पैसा माझ्याकडे खेचून येऊ येऊन दे आणि माझ्या घरामध्ये धन धान्य समृद्धी यांची बरकत येऊन दे आणि उत्तरात उत्तर माझ्या घरामध्ये संपत्ती वाढवून दे, माता लक्ष्मीचा वास आमच्याकडे सदैव राहून दे. आणि तो पाच रुपयाचा कॉईन तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तुम्हाला जिथे जमेल, जिथे तुमचा पैसा असतो, तिजोरी आहे, पाकिट आहे, वॉलेट आहे, तुमचं दुकान असेल, बिझनेस असेल, ऑफिस असेल त्या ठिकाणी ठेवा. जर तुम्ही जॉब करत असाल तर तुमच्या वॉलेटमध्ये, पर्समध्ये ठेवा. ते पाच रुपयामुळे तुमच्या घरात येणारा पैसा हा वाढत जाईल आणि घरातील पैसा स्थिरावेल. तर नक्की हा उपाय या होळीला करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगू नका की सांगायला विसरू नका की ह्याचा तुम्हाला किती उपयोग झालेला आहे. तर होळीमध्ये सगळ्या निगेटिव्ह एनर्जी नाश करण्यासाठी हा उपाय नक्की करा आणि पॉझिटिव्हली आपली ही होळी जी आहे ती सेलिब्रेट करा. Shri Swami Samarth. I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण की असेच लॉंग व्हिडिओ आता माझे येणार आहेत. श्री स्वामी समर्थ.